अरे आदम जत्रा चालू मशाचे.
भावाला full support, like, comment, subscribe करा आणि कमेंट करा विसरू नका. Bye bye.
हे देखो. गुड मॉर्निंग गाईस. तर आज पक्के दिवसातून ब्लॉग करायला घ्यायला आहे. तर आज आम्ही चालू मशाल नाही काय काय म्हणजे करतो त्या दातू आणि काय ना पॅन्ट घाली तू घालून दे. चला आता मग तुम्हाला दाखवतो आमचं बंद काय करता अजून बघ तयार केले का ना माझी झाली. आता बघू त्यांची काय करता देखून ये तू.
हजार रुपये माझा ते इंडिया.
आता आम्ही पोचलो कळंबलं, चिकन जे आलं आम्ही मशाल जाऊन खाऊन मज्जा करून.
बंधार आता गाईज, बंधार आता का तुम्हाला काय वाटते ते ते कसा चांगला आहे.
हा बा आता आमचा शेत आहे काय चिकन जे येतो सगळा. हे केवढा चांगला आहे अजून.
यान झाले बंधारचे.
<laughs>
यो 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 काय सांगतो, चिकन ना खात त्याला चिकट घे.
हा चालेल.
बंधार ना.
आम्ही पार्किंगला आला आहे, दीडशे रुपये गेला पार्किंग वाले आहे. पलटण चालले चालत चालत आम्ही यांच्या मागं चालू असते असते.
काय सांगणार माहित आहे बोलायचं आता कधी तो आलो.
काय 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 आता आम्ही आलो मशाच्या एंटर मध्ये. आता आमच्या पार्किंगला रास्त जागा आहे, पण आम्ही गाडी नेरळून चालत आलो. हे बघा पब्लिक
चालत नाही आला गाडी.
ही. अरे अरे बाय बेकार कोड. हे बघा आज जास्त गर्दी नाही. तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवतो जरा जरा.
राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर हर.
हाँ,
सबसे बडा झूला,
वडी
सबसे बडी नावच ना माहिती आहे काय?
नहीं नहीं नहीं.
बस
तिकीट कितना है भाई?
अरे पाच रुपया तेरे लिए बैठ बैठ बैठता क्या? डायरेक्ट हवाई जैसा जाएगा तू.
हाँ, अक्षय के के सी. हा बघ. हा नाही, साधा
त्याला आपली लोक कधी पुढे चालू कर नाही ना. कसा पकडतो तो?
उलटा उलटा.
काय चॅनल नाव काय? Kiran dore. Channel channel zero zero seven. तर गाईज, आपला Kiran dore zero zero seven जो आपला भाऊ आहे, फुल सपोर्ट करा, फुल प्रेम करा. आपल्या लोकांना असंच पुढे घेऊन जात राहा. हा, आणि एक नंबर ब्लॉग असतात.
लाईक करा, फॉलो करा.
भावाला full support, like, comment, subscribe करा आणि कमेंट करा विसरू नका. Bye bye.
इधर तक लास्ट स्टॉक था, उधर से इधर आ गए हैं. किधर
बस कर, कितना घुमाएगा भाई, बस कर भाई.
भाई? वो देखो किधर गए, ये देखो.
भाई लोग क्या भाई क्या भाई बोलते हे मग नको. चला चला चला, हे पैसे काढा रे, पैसे काढा. मित्रा माझ्या आधीच फाटले आणि माझ्याकडून पैसे घेतात आणि माझ्या आधीच फाटले. हे पाण्यात बसायले, हे हे पाण्यात बसायचं आहे माहिती आहे का? आणि तू फाटले माझ्या आधीच. मा तुम्हाला नको बाबा तिच्यात, त्याच्यामुळे मना जायचो.
आता या पोरा जायला आमची पाळण्यात बसायला, आकाश पाळण्यात. आता तिकीट आहे गेले आज इकडं.
ये बाई इकडे वडीत वडीत आणतात.
हे घाबरता म्हणून ते वडीत आणला आज. कोण ना बसात ना,
आता बस पहिले.
तू बसवत का? आणि त्या त्याची झाले आवाज टाईट. मग मगून मगून त्याचे आवाज आले टाईट. पण आता काय बोलू शकत ना आपण. अरे बाबा माया उतना आली चाद. आये आये आता जत्रा चालू माझ्याचे.
गाइस, ये देखो, ई ए ए ए डेंजर ब्लॉगर. मला पब्लिक आहे. हे काय र, अरे गट गट आला तर. काय रे, काय रे, आता काय आता र र र र र र र र. अरे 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 अरे, वाट लागली, वाट लागली. अरे वाढू बाय.
No, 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 no.
भाई, अभी हम नीचे आ गए, हम डर डर के नीचे आए हैं इधर से. ये देखो, उसमें बैठ के मेरी चड्डी फट गई. ये देखो, इतना फटता है मेरा. ये मेंढी देख ना वरत.
मेरे हाथ काप रहे हैं गाइस.
Body, I'm an icon, man. Damn, my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.